साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
सुरेश भट यांची ही कविता आहे, मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री. पाहू चला मराठी अवतार मोगलांचे, पाहू चला मराठी अवतार मोगलांचे, हल्ली म्हणे टग्याना म्हणतात मुख्यमंत्री. गर्दी नको, गर्दी नको, खिसेही आपापले तपासा, गर्दी नको, खिसेही आपापले तपासा, गेले इथून केव्हा इतक्यात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री. जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा, जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा, होतील सात एका हप्त्यात मुख्यमंत्री, होतील सात एका हप्त्यात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री. नाही मनास शांती, नाही कुठे विसावा, नाही नाही मनास शांती, नाही कुठे विसावा, जगल्या विनाचा आता जगतात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री. सांगू नये कुणीही कोणास पथ्य पाणी, सांगू नये कुणीही कोणास पथ्य पाणी, जे काय खायचे ते खातात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री. हा प्लेगही नवा आणि लस टोचणेचा आले, हा प्लेगही नवा आणि लस टोचणेचा आले, करतात वायद्याची बरसात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री. जे आमदार त्यांना समजू नका शिपाई, जे आमदार त्यांना समजू नका शिपाई, रांगेमधील तेही अज्ञात मुख्यमंत्री. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसनात मुख्यमंत्री. धन्यवाद.